लहान सुनाला जीव लावते, मोठ्या सुनाला लावत नाही. मोठ्या सुनाला जीव लावते, लहान सुनाला जीव लावत नाही.
काही एक कमेंट आलती, त्यामध्ये असं म्हणे की तुला कोमल आवडत नाही म्हणे.
लोक काय बी म्हणतात, जाऊ दे रे.
कोमल बघा, मला भेटायला कोण आलंय? कोण आलंय? थापा आलंय की भेटायला? हा, दररोज संध्याकाळी दुकानात येतो ना, तेव्हा अशी येते बघा पळत. दूध आणलं का? हे बघा, हे दूध आणलं परीसाठी. हा, काय पाहिजे बाळा तुला? चक्की. तुला फटकी पाहिजे, तुला चक्की पाहिजे तुला. हा वेडाबाई, चक्की पाहिजे म्हणती. चल पळ लवकर, चल पळ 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 पळा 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 पळा, चला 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 चला, पळा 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 पळा, चला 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 चला, कुतू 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 कुतू, चला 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 चला. हे पाय शकत बसल्या दोघी सासू ना. का हो, तुमच्या छोट्या सुनबाईला बोलेल नाही की शकाला?
बोलू ना.
कधी मग?
काही नाही.
काय बाबा, तुम्ही व्हिडिओ
ए
लग्न झालं.
पाहता की नाही त्यांचे?
ये ग रोहिणी शेकाला.
तू पाहते का व्हिडिओ?
नाही, मी कोणाचेच पाहत नाही व्हिडिओ.
का बरं? कारण सांगा की.
कारण नाही माझ्याजवळ.
नमस्कार कर बेटा.
कारण नाही, तुमच्याकडे वेळ नसतो का?
वेळ असतो.
वेळ असतो पण मी पाहतच नाही. तिघांचे नाही पाहत, माझे नाही स्वतःचे पाहत, ताईंचे नाही पाहत, रोहिणीचे नाही पाहत.
ओके, असतंय काहीतरी, जाऊ द्या, नाही बघत तर नाही बघत. आपटली रे परी आपटली. काय पाहिजे तुला?
चिकी.
काय पाहिजे?
चिकी.
बरं एकदा हाय करा,
कॅन्डी.
गेली.
एकदा हाय तर कर बाळा, बाळा हाय तर कर एकदा.
हाय.
बरं किती दिवस झाले आपण नमस्कार केले नाही? बरं एकदा नमस्कार.
कर बाय. काय हो बाप्पा, आम्ही खाली पडल्यावर आम्हाला तुम्ही नमस्कार करायला लावता.
बरं देतो मी तुला चॉकी देतो, चल. बरं ठीक आहे, सॉरी. बरं चल, हां नमस्कार कर आता, नमस्कार तर कर.
डोळ्याला पाणी आलं आमच्या.
नाही सगळं बोरच काम आहे बाबा आमचं. माय कुठे तुझी? काय झालं, झोपली का माय? झोपली? उठ ना म्हणा, माईला आवाज दे,
जेवायचं म्हणा, उठा म्हणा.
आवाज दे माईला.
दादाला आवाज दे, आईला आवाज दे, मम्माला आवाज दे.
हात खाऊन ये, हात खाऊन ये, हात खाऊन ये. काय जेवायचं का? बरं चला चला, ताट वाढा लवकर, चला चला ताट वाढा. आमची आजी झोपलेली बाबा, तेव्हा दिसली का तुम्हाला?
कसले कसले घाम फुटला.
तर चला आता आम्ही जेवण वगैरे करतो आणि मग तुम्हाला भेटतो. काय रे बाळा, पप्पी दे की एक. हां एक पप्पी दे, किसी दे एक. इकडे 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 पाहून दे ना, इकडे पाहून दे ना, इकडे माझ्याकडे पाहून दे की. हां दे किशी. हां चला. कदाचित जगातलं सगळंच नातं असं असेल लेकीचं आणि बापाचं, म्हणजे दिवसभर माझी वाट पाहती आणि पप्पा पप्पा करत राहती. काय पाहिजे तुला? म्हण पप्पा चिक्की.
हां, असं आता आम्ही काय करतोय माहिती आहे का, दोन दोन जोड शब्द तिला शिकवतोय, म्हणजे तिला बोलता येईल, म्हणजे पप्पा बाय, काका बाय किंवा पप्पा चॉकी. काय पाहिजे तुला? काय? चिक्की चिक्की चिक्की. हां, आणि तुम्ही सांगा आम्हाला. हे बा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय करूया माहिती आहे का, आपण नाही का कुठलेही आता एक कमेंट्स मला करा सांगायचो तुम्ही की एक रेड कलरचा हर्ट पाठवा, ग्रीन कलरचा पाठवा, तसं काहीच नका करू. फक्त परी तुम्हाला व्हिडिओत आवडते का नाही ते सांगा. काय परी आवडते का तुम्हाला व्हिडिओमध्ये ते सांगा. आणि इकडे आमच्या मॅडम काय करताय तुम्हाला दाखवतो. काय करताय हो?
दूध तापवायचं.
आणि त्या पोळ्या का बरं तशी ठेवल्यावरती? काय हे बघ, हे बघ कशी वाढायली. कुठे चिक्की? पाय ग तिला माहीत झालं कोमल.
काय?
चिक्की कुठे? कुठे?
तुम्ही सांगितलं ना तिला?
इथं आहे का परी? हा, हे बघा काय पाहिजे आता तुम्ही नुसतं माझ्या पहा. आण सकाळी. चल इकडे चल. आता थंडीचा दिवस चालू आहे, आम्ही थोडंफार थोडंफार देत असतो. आपण एकच घास देणार आहोत तिला. काय काय द्यायचं तुला कोमल? इकडे 2 मिनटं इकडे ते या हो. अहो ते राहू दे 2 मिनटं, इकडे या. आजी बाई आली. आजी तुम्हाला खायची का?
मग.
बघा मित्रांनो, एक सत्य तुम्हाला सांगतो, जेव्हा व्हिडिओ चालू होतो तेव्हा आजी लगेच उठून बसते बघा, नाही दिवसभर झोपून राहते. म्हाताऱ्या माणसाला थंडी वाजते. तुम्ही स्वेटर का बरं घालत नाही?
घातले.
तरी थंडी वाजते का तुम्हाला? थंडी वाढली वाटतं आता.
थंडी कमी झाली आता नाही.
हे बघा, हे पाखरू कसं बसलं, कशासाठी बसलं माहिती तुम्हाला? कशासाठी बसली तू? थंडी वाजती सांगते ती, थंडी वाजती म्हणून तिला कशी करते बाई. का गं आई, एक कमेंट्स आलती त्यामध्ये असं म्हणे की तुला कोमल आवडत नाही म्हणे.
लोक काय बी म्हणतात, जाऊ दे रे.
कोमल <laughs> काय ग बाई, याच्या मागचं सत्य काय? इकडे येतो एक मिनिट. माझा आवाज तुम्हाला चेंज झाल्यासारखं वाटत असेल कारण की मला गळा बसलेला आहे.
इथून पुढं आता हेच कमेटी येणार. लहान सुनाला जीव लावते, मोठ्या सुनाला लावत नाही, मोठ्या सुनाला जीव लावते, लहान सुनाला जीव लावत नाही,
का मग? हो.
बरं आहे बाबा, हा ते तर होणारच आहे.
असं आहे ते. मग
आणि तुम्हाला माहिती आहे की मित्रांनो, आपण रोहिणीचं चॅनल चालू केलं ना, तर तेव्हापासून नाही का दोघीमध्ये तुलना करताय, तर तुलना करण्याची गोष्टच नाही आहे यामध्ये, काही शंकाच नाही आहे. तू कॅमेरा पकड एक मिनटं कोमल, नाही तर बाईला घे, बाईला फोडून देतो.
बाई नाही येत, ते तुझ्या हातात ते बाई येत नाही.
हे बघा बाईची काय गडबड चालली बाईची बाबा.
ती पेन्सिल उचल, बाईची बाईची पेन्सिल उचल. अभ्यास.
हां बस तू खाली, त्याला तर इधर एकच घास दे तिला, काय एकच घास दे. मग तुमचं काय मत आहे, तुलना करतील तर?
माझं काही मत नाही, मला दोन्ही सारखे आहे.
सारखे आहे, पण दोघींनी पण तसंच राहायला पाहिजे ना मग.
मग आम्ही शिकू ना मग.
मी तेच म्हणतोय, तुम्ही तिघींनीही व्यवस्थित राहिलं तेव्हा तुमचं भांडणं होणार नाही
हां नाही, आम्ही भांडणं करतच नाही ना.
का? हे बघ, हे बघ, पहिले स्वतः खाती, चुकीचं आहे का नाही?
तिने खाल्लं आधी.
थंड आहे ना,
पाय बाळा आकर.
तिने खाल्लं ना रे आधी.
यानं खोकला राहत नाही बाळा. मग तो आणलेच कशाला घरात?
हम्म.
आई, मी बाळाच्या मम्मीसाठी आणले होते.
हां.
हे बाळाची मम्मी दाखवून देते ना.
का रे बाळाची मम्मी?
मम्मी नाही दाखवत, पप्पाच म्हणत्या.
मी कोणासाठी फोनवर काय म्हणलो, कोणासाठी आणली मी?
मग तुम्ही आधी कुठं काय आणल्यावर दाखवलं तुम्ही.
तिला म्हणलं लपून ठेव,
बा बा बाय तुझ्यासाठी मी काय आणलं, बाळा काय आणलं.
बाळाला लगेच लक्षात बी ठेवा काय
<laughs> मग
उद्या सगळे संपून टाकते मी एकटी.
हम्म.
की कोमला सगळं.
ऐशी आता झालं संपलं.
हा
<laughs> हे तुला माहिती आहे कोमल, हे फक्त काही दिवस आहे, नंतर तुझ्या तोंडाला सुद्धा वापस काढीन ती. कस काय खाल्लं तो मग?
हो.
संप बेटा संप, संपलं.
रड रड
कसं होतं परी?
तिला समजत नाही अजून.
कसं होतं? कसं होतं?
छान छान छान.
कसं होतं चाकी सांग ना मला.
कसं होतं सांग? संपला.
आवडलं का तुला?
कसं होतं?
त्यात काही नाही परी आता. हे असं आहे बघा लेकराचं.
मग कुकू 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 रातभर
<laughs>
कुकू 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 कुकू. हम्म
टिपका टिपका.
चौकी
का ग बाळा, चॉकी पाहिजे तुला? तुला लात घालू कमरत आहे हा?
म्हण नाही.
दोन बाटल्या संपल्या.
आणि आमच्या घरचं बोलणं असं ते बरं का, लात घालू कमरात, फक्त शब्दशः अर्थ घेऊ नका. आम्ही तसं काही करत नाही, आमच्या फक्त तोंडात बळे असं बोलतो आम्ही.
सॉरी.
हां.
चला दादाला आवाज देऊन या जेवायला, जा आता उठा.
इथून आवाज दे, आवाज दे इथून, इथून आवाज दे.
दादा म्हण दादा. दादा हा
दादा पोळी.
का आजी, तुमचं आणि सुनाचं कधी भांडणं झालेले का?
हं. नाही बाप्पा, अजून तर नाही.
खरं खरंच सांगा.
खरं खरंच आहे.
मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगू का मी? कोमल तुला माहिती असेल.
खरं खरंच नाही.
पूर्णाचा काय विषय होता?
हा.
खरं खरं सांगा.
आजी थोडी मला वाढली होती, पूर्णाच विषय होता तर.
मग काय विषय होता आजी, काय विषय होता पूर्णाच सांगा.
वय तिकडे
त्याच्या पोळ्याच नाही फुगल्या बा, मी काय बोलली का?
ते नाही हो, ते
हां.
पुरण शिजलं नाही.
पहिल्यांदा पुरण शिजवलं होती नी.
हा, तिला पूर्ण शिजता नाही आलं. मी कामानं आली, मग मी पुरण शिजलं भाऊ. तिला सारा सारा पेंडच करून ठेवता.
कसं केलं आईनं, कसं केलं तर? <laughs>
माझ्या पोटात लेकरू शिकत असते का रे भैया?
का आई तुम्ही तशी होती काय
हा मग
कोमल? मग वेगळं काही वाटायची गरजच नाही आहे. आ सेमच होती तुम्ही सगळे. मला वाटलं आई एकदम तेव्हा परफेक्ट असेल.
आधी आधी कोणी बी तसंच राहते माहिती
जमत नाही
हा.
का तुला?
शिकूस तर.
आणि तुझ्या मम्मीने तुला शिकवलं नव्हतं का?
आमची गरिबी होती भाऊ, आम्ही पुरणच घालत नव्हतो,
तुझ्या मम्मीने तुला शिकवलं का ग?
हा.
<laughs> शिकवलं.
आ शिकवलं.
पुरणच माहित नव्हतं आम्हाला.
तर बघा पहिले काय असायचं, पुरणपोळी येणं खूप महत्त्वाचं असायचं, भाकरी येणं खूप महत्त्वाचं असायचं.
हो खरंच.
हां, आजकालच्या काळात इडली, आप्पे, ढोकळा येणं खूप महत्त्वाचं असतं.
आम्हाला इडली डोसा येत नाही आम्हाला.
हा.
माझ्या बायकोला येतो ना.
एक जण पुरणाची पोळी पाहिजे, एक जण डोसा पाहिजे.
मग बरं आहे ना.
ती धीड करती महिला निसून.
बरं चांगलं आहे बाबा, धीड खा.
तिला पुरणाची पोळी येत नाही, हिला पुरणाची पोळी येत नाही.
तुम्ही करा.
कोण पुरण खातं तुमच्या इथं?
सगळे खाता.
केलं.
परी पुरण आवडतं
रविवारी करते आता.
केलं.
तुला? पुरण आवडतं?
मग
केलं कोणी खाते केलं.
हो म्हणते बा.
रविवारी कर.
कोमल, तू आयुष्यात किती वेळा पुरणपोळ्या केलेल्या आहे?
हा, दोनदा.
दोनदा.
जमल्या होत्या
जमल्यावर.
का हो? तू लग्नाच्या आधी कधीच केलं नाही?
नाही, लग्न जमल्यावर.
आणि हो, मी असं ऐकलेलं आहे कोमल की तू लग्नाच्या आधी कधी साडी पण घातली नव्हती.
नाही.
खरंच?
शाडी कपाटात चाली, शाडी पाहिली.
सप्पत?
हो ती साडी पहा, ती आली साडी घ्या.
मित्रांनो शॉकिंग आहे, खरंच शॉकिंग आहे. माझ्या पुरीनं एवढ्या लहानपणी साडी घातली. हा,
हा, मग मी लहानपणी घातली होती ना एकदा काष्टा साडी.
अरे पण आता लग्नाच्या आधी म्हणतोय मी, सणावाराला साडी वगैरे असतीच ना, दिवाळीला वगैरे घालत असतं ना पुरी आता आजकाल.
हा, मी नाही घालत, मी ड्रेसच घालत होतो.
ही पोरगी पाके साडी
शाडी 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 शाडी.
ओ साडी वाकी साईडला आमच्या परीची साडी जी आहे ती आत्याची इथं राहिलेली बघा.
आत्या आणणार आहे आता.
हो का? म्हणून आमच्या परीचे मंजूबाईचे जे व्हिडिओज आहेत ते येत नाहीये.
सांगितलं आता.
कोमल, तिची साडी तू सांगितली ती कशी होती?
मस्त आहे, पिवळी आहे.
चांगली होती ती. ती वेल्वेटची.
वेल्वेटमध्ये साडी का?
वेल्वेट कपडा.
चांगली असेल का?
ते म्हणे मी शिवून फोटो टाकतो म्हणे.
मग
शिवलीच ना.
मग तिचं माप बीप घेईन आणि मग शिवण ना ते.
हा, हिच्या ब्लाऊज बरोबर आलं पाहिजे.
नाही, 2 वर्षाच्या पोरीच माप नाही घ्यावं लागत म्हणे.
नाही, ब्लाऊज घ्यायला का नाही हिच्यावर?
ब्लाऊज घ्यावं लागेल. ते ब्लाऊज कसं आहे, तब्येत जरा कमी आहे ना.
तर ह्या व्हिडिओमध्ये माहिती का मी कोमल, मी काय सांगितलेलं आहे या व्हिडिओमध्ये?
काय
एक कमेंट करायची, काय माहिती का तुम्हाला परी व्हिडिओमध्ये आवडते का नाही आणि किती आवडते ते.
काय?
आणि मला 2-4 कमेंट्स अशा आल्या की बाबा परी व्हिडिओमध्ये नसली की आम्ही बोर होतो म्हणून. पण ते कार्टून बोर करण्यासारखं नाहीच आहे. म्हणजे ते कार्टून असलं की खरंच बोर होत नाही, आम्हाला सुद्धा बोर होत नाही.
पाहिजे.
ते कार्टून झोपलेलं असलं ना.
ते झोपल्यावर आम्ही बोर होतो.
हा का रे कार्टूना, काय पाहिजे तुला?
काय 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 म्हण बापाला काय?
काय पाहिजे, काय पाहिजे?
चिकी चिकी.
हे पहा आता परी, हां काय मला शिकली. हे बा आद्विका, हां तुम्हाला वाटत असं आम्ही परी परी म्हणतो, तिला आद्विका नाव माहीत नसेल, तिला आद्विका माहिती तिचं. बाळा, बाळा तुझं नाव काय? हां आदू.
आदू आदू
परी नाही बरं, आदू नाव आहे. हां आता
om
परीला हार लावतो ना आता.
sawale.
हां तर असं मित्रांनो एक सांगतोय तुम्हाला की आम्हाला 4 दिवसापासून किंवा 8 दिवसापासून कुठेतरी जायचं होतं.
चावले.
कोमल, कुठं जायचं आपल्याला?
शी आली.
कळालं का? बाय बाय केलं तिला नाही का, शी आली म्हणून तिने बाय बाय केलं तुम्हाला. चल वयवरती. आम्हाला डीमार्टमध्ये जायचं होतं पण आम्हाला काही वेळ भेटलाच नाही बघा.
हे सु आली,
तर आता आम्ही उद्या जाणार आहोत. चालायचं जाऊ.
जाऊ.
काय आणायचंय तिथं? आणायचं म्हणजे तुम्हाला सांगू का, काही आणायचं नसलं ना तरी बी 2-3 हजार रुपये खर्च होते. काही आणायचं नसलं, आणायचं असलं तर 5-6 हजार रुपये खर्च होते. तर आता उद्या कळणार तिथं काय काय आणायचं आहे. तर पुढचा व्हिडिओ तुम्हाला तोच येणार आहे. जा तिला घेऊन ती चड्डीत करून येतं.
सु आली.
नाही, सू आली तिला.
बाळा तोंडात हात घालू नाही, बॅड माणूस नाही घालू. बरं मग नारळ दाखवू कुठे नारळ? हां ते बघा तिथे नारळ कुठे आहे.
पाय किती वर करती ग, पडशील ना.
पळा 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 लवकर पळा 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 पळा. <laughs> असं अवघड काम आहे बा आमचं.
बाय बाय पप्पा,
बाय परी,
लईच हुशार आहे जावई.
बाय.
बाय पप्पा.
हां चला व्हा लवकर वरती पळा. होय
तसं काय
होय वरती जा कोमल, उचल तिला, उचल उचल तिला, जा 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 वरती घेऊन.
शिकारा चालेल का तुला? तिने मागा केली ना.
तर आमची आजी आई ते आजी, मग तुम्ही काय केलं ते पुरणपोळ्याचं?
केल्या मग पुरणपोळ्या.
कडक पिठाचं कसं केलंय?
त्याला पाणी गरम करून सोडलं, चांगलं
हां
थोडं शिजू दिलं.
शिजू दिलं गरम पाणी. तिने पाक केला होता ना, ते मग गरम पाण्याने झाला ते मोकळा.
हां बरं. मग तुम्ही काय बोलले नाही का तिला?
नाही बापा, हेट
मारलं गेलं नाही का? का बरं आजी तुम्ही किती वेळा मारलेलं आईला?
नाही बापा.
खरं सांगायचं.
हां
आजीचा माझा संबंधच नव्हता, आजी कामालाच जायची.
मग साऱ्या लोक बाया म्हणतात मालिक आहेत आम्हाला, सासूला कोणी म्हणत बी नाही. नवीन बाई आली की म्हणतेच.
बरं. आणि आमची आजी जी आहे ना ती पहिले भांडे घासायला जायची बघा.
मग
किती दिवस केलं आजी काम?
लय दिवस
नाही केलं बापा.
पण आजीनं जसं आमचं थोडं चांगलं झालं तेव्हापासून सोडून दिलेले सगळं काही काम. आता कुठंच जात नाही आजी. आजी
आत्याच्या घरी 15 वर्ष झाले आजीला जाऊ.
हा ना, 15 वर्षापासून आहे ना आजी?
हो ना, हो
आता फक्त वावरात काम करता का कधी कधी, का ते बी जात नाही आता?
जातच नाही आजी.
आता काम नाही होत.
ओके.
डब्यात आहे ना
तर असं काही आहे बघा. तर चला तुम्हाला आता आमचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा.
कोणतंच नाही.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.
त्याच्यात सूर्य आहे ना, तिथं तिथं पाणी द्या त्याच्यात
बरं बरं, चला चला, बाय बाय.
भांड्याच्या टोपल्यात पा.
तिथे.